Ijrani.
Myself Supriya and तुम्ही बघताच आहे, जो माझा रिझल्ट आहे, या फॅमिलीमध्ये येऊन मला आता 4 वर्ष होत आली आहे. 4 वर्षापूर्वी माझं 126 kg वजन होतं आणि 126 kg वजन हे खूप सारे डिसऑर्डर, त्रास आणि मेन पॉईंट म्हणजे माझं टेन्शन, डिप्रेशन होतं. कारण जसं मगाशी आपले जे आजचे गेस्ट स्पीकर आहेत डॉक्टर निलेश सर, त्यांनी सांगितलं आपले जे मतलब जे आपले मार्को सर आहेत त्यांची जी स्टोरी आहे की त्यांच्या आईला ओव्हरवेट असल्यामुळे जे काही डिसऑर्डर असल्यामुळे त्या एक्सपायर झाल्या. सेम तशी स्टोरी माझी पण आहे. ॲक्च्युली मला त्यांची स्टोरी माहीत नव्हती मी जेव्हा या फॅमिलीमध्ये आले तेव्हा. त्याच प्रकारे माझी स्टोरी आहे की 4 वर्षापूर्वी म्हणजे माझे जे हजबंड होते ओव्हरवेटमुळे ते एक्सपायर झाले. ॲक्च्युली कार्डियाक इश्यूमुळे ते एक्सपायर झाले. त्याच्यानंतर मी 4 महिने पूर्णपणे डिप्रेशनमध्ये होती. डिप्रेशनमध्ये म्हणजे मी आधी 100+ तर होतीच, बट जेव्हा डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे माझं 126वर कसं वजन गेलं हे मला पण नाही समजलं ॲक्च्युली. त्यानंतर अचानक माझे जे ग्रेट वेलनेस कोच आहेत रवींद्र वेताळ सर, ते मला भेटले, माझ्या लाईफमध्ये आले आणि त्यांच्याकडे एक 50 किलोचा रिझल्ट होता. तो 50 किलोचा रिझल्ट पाहिला मी, कारण ह्या आधी मी भरपूर सारे ट्राय केलेले होते वेट लॉससाठी. हर्बल लाईफ माझ्या लाईफमध्ये 2016मध्ये पण आलं होतं, 2021 सॉरी 2020मध्ये पण आलं, बट त्यावेळेस मी विश्वास ठेवला नाही. ॲक्च्युली त्यावेळेस वर्कआउट नव्हतं, ओनली न्यूट्रिशन घ्यायचं होतं आणि असं वाटायचं हे काय फक्त प्यायचं आणि कसं काय बाई वजन कमी होईल, कारण मी तेव्हा जिम वगैरे करायची, रनिंग करायची, योगा असेल, आयुर्वेदा, सगळं काही नुसके असतात आपले यूट्यूबचे, ते पण मी यूज केले, बट रिझल्ट काय भेटलाच नाही मला. आणि जेव्हा मला आउट ऑफ कंट्री जायचं होतं त्यावेळेस मी 4 महिने 10-10 किलोमीटर रनिंग करायची, वॉकिंग करायची, पण 4 महिन्यामध्ये माझं फक्त 2 kg loss झालं होतं. आणि त्यानंतर मी म्हणजे पूर्ण होप सोडून दिले होते वजन कमी करण्यासाठीचे. बट जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये जो टर्निंग पॉईंट आला होता माझ्या हसबंडमुळे, तर मी जे फेस केलं त्या 4 महिन्यामध्ये मला असं वाटलं की ही कंडिशन कोणत्याच लेडीजच्या लाईफमध्ये येऊ नये. म्हणजे ते त्यांचं ओव्हरवेट असो किंवा त्यांचे डिसऑर्डर असो, कोणत्याही प्रकारचे त्रास असो, त्यामुळे आपली जी जवळची व्यक्ती असते ती दुरावू नये. तर त्यासाठी मला माझं वजन कमी करणं फार गरजेचं होतं आणि मी पूर्ण अभ्यास केला की वजन कमी केल्यावर याच्यातनं लोकांना आरोग्य पण देता येत आहे. ॲक्च्युली ते मला कळालं, बट त्यासाठी मला माझा रिझल्ट फार महत्त्वाचा होता आधी. आणि मला माझा रिझल्ट काढण्यासाठी माझं वजन कमी करणं फार गरजेचं होतं. पहिल्या महिन्यामध्ये माझ्या वेलनेस कोचच्या गायडन्सने मी 7 kg वजन कमी केलं, माझा कॉन्फिडन्स लेवल खूप वाढला. त्यानंतर मी लगेच माझं काम स्टार्ट केलं होतं. ॲक्च्युली तो एक अनुभव सांगेल मी तुम्हाला की 7 किलो वजन कमी केलेलं असतानाही मी ॲज अ वेलनेस कोच काम करण्यासाठी मी सुरू केलं. बट मी आज जशी तुम्हाला दिसते प्रॉपर शेपमध्ये, त्यावेळेस तशी नव्हते. तुम्ही विचार करू शकता, 126 मधनं 7 किलो वजन कमी केल्यावर ओबेसच दिसणार. तर मला एक लेडीज जेव्हा बोलली, मी जेव्हा तिला कार्ड द्यायला गेली तेव्हा ती मला बोलली की बाई, तूच कमी नाही तर तुम्हाला काय कमी करणार आहे? ते एवढं मला गिल्टी फील झालं. मग तेव्हा म्हटलं, ॲक्च्युली मी ते पॉझिटिव्ह घेतलं, निगेटिव्ह नाही घेतलं ॲक्च्युली मी ते. आणि मी निर्णय घेतला की जोपर्यंत मी प्रॉपरली शेपमध्ये येत नाही किंवा प्रॉपरली मी माझा वेट लॉस, फॅट लॉस करत नाही, तोपर्यंत मी ॲज अ वेलनेस कोच काम पण करणार नाही. कारण मी उतरेल तर मी प्रॉपरली परफेक्ट बनूनच उतरेल याच्यामध्ये. आणि मी पूर्ण फोकस 11 महिने, म्हणजे आपलं वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन आहे, फॉर्म्युला 1 असेल, 2 असेल, टार्गेटेड न्यूट्रिशन असेल, A to Z nutrition फक्त मेल फॅक्टर सोडून मी आजही यूज करते, तेव्हाही यूज केलं. आणि जो आपला फॉर्मॅट आहे ॲक्च्युली SMS, तर SMS मी फॉर्मॅट फॉलो नाही केला, SSSच केला फॉलो मी. म्हणजे shake, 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 only 3 time shake मी घेतला. कारण त्याचं महत्त्व मला पहिल्या महिन्यात समजच होतं SMSच्या थ्रू. बट नंतर मी असा विचार केला, तर SSS चालू जर केलं तर माझा किती परफेक्ट रिझल्ट येईल ॲक्च्युली. आणि त्यानंतर मी 3 टाइम शेक चालू केलं, तर 3 टाइम शेक मी आजही घेते. आणि प्रॉपर रिझल्ट निघाल्यानंतर आज मी मेंटेन ठेवण्यासाठी मी माझं आजही A to Z nutrition use करते आणि ॲज अ वेलनेस कोच काम मी करते. आज पण माझे जे काही फॅमिली मेंबर्स आहेत स्टेजवर, त्यांनी नाव घेतलं, खूप प्राऊड फील होतं अशा वेळेस. माझं टार्गेट हे शेवटपर्यंत हेच असणार आहे, लोकांना आरोग्य देणं आणि जगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये पोहोचणं. So thank you so much, Mathur sir. Thank you, thank you, thank you for my wellness coach.
Yes, thank you so much, ma'am. Please, thank you. Yes.